काय पुढची समीकरण असतील, काय पुढचे राजकीय समीकरण असतील, काय प्लॅनिंग आहे पुढचं?
मी समीकरण म्हणण्यापेक्षा मी माझ्या कुटुंबीय आणि मी माझ्या वैयक्तिक कारणासाठी मी शिवसेना शिंदे पक्षामध्ये मी आलेलो आहे आणि त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी माझे कार्यकर्ते, त्याचबरोबर आमचे पदाधिकारी यांच्या विभागामध्ये कामं व्हायला पाहिजे. आणि महत्त्वाचं सर्वात की मी माझ्या परिवारासाठी आणि माझ्या कुटुंबियांसाठी व्यक्तिगत कारणामुळे मी सन्माननीय शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या पक्षामध्ये मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मी काम करणार आहे.
हे उद्धव साहेब ठाकरेंना तुम्ही कळवलं का, पक्षश्रेष्ठींना कळवलं का? वैयक्तिक काय कारण होतं, कोण गळचेपी करत होतं, काय नाराज का होतं, काय नाराजगी?
नाराजी वगैरे काही नाही आहे. जो आदरणीय मातोश्रीचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आदरणीय मातोश्री, आदरणीय उद्धव साहेब यांचा जो रिस्पेक्ट होता, आहे आणि तो माझ्या मनात कायम राहणार.
काही असे लोक आहेत.
भूमीवरती काय आश्वासन दिलं गेलेलं आहे?
नो कमेंट्स.
काय चर्चा वरती चर्चा काय झाली?
शिवसेनेला खऱ्या शिवसैनिक मध्ये आलात का?
काय आश्वासन, चर्चा काय?